नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार 1 जानेवारी 2023 पासून देशातील जनतेला मोठी भेट देणार आहे. मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने 3 मोठे बदल करून ही भेट मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे जे 3 निर्णय असणार आहेत हे 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 1 जानेवारी 2024 पासून देशात होणार 3 मोठे बदल. 29 रोजी केंद्र सरकारची एक बैठक पार पडली होती आणि त्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, 31 डिसेंबर नंतर काही महत्त्वाच्या योजना देशात लागू होणार आहेत, तशी माहिती प्रसारण मंत्रालयाने दिली आहे. तेव्हा मित्रांनो, पहिला मोठा निर्णय पहा. देशातील रेशन कार्ड धारक लोकांसाठी मोठी आनंदाची बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 29 नोव्हेंबरच्या बैठकीत PMJKY या योजनेला पुढील 5 वर्षे मुदतवाढ देण्याचा प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024 पासून होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, 2024 ते 2028 पर्यंत देशातील रेशन कार्ड धारकांना प्रति 5 किलो रेशन धान्य मोफत मिळणार आहे. तसेच मित्रांनो, याचा फायदा देशातील 81 लाख लोकांना होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा मोठा निर्णय पहा. 1 जानेवारी 2024 पासून महिलांना मिळणार प्रत्येक महिन्याला 15,000 रुपये मानधन. आणि हे मानधन कसे मिळणार ते पहा. 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशात महिलांसाठी ड्रोन सखी योजना लागू होणार आहे. आणि या योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन उडवण्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच या ड्रोनच्या माध्यमातून शेतीमध्ये कीटकनाशकांची फवारणी केली जाणार असून केंद्र सरकारच्या वतीने महिलांना महिन्याला 15,000 रुपये दिले जाणार आहेत आणि यासाठी 1061 कोटी रुपयांचा खर्च केंद्राकडून अपेक्षित ठेवण्यात आला आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे या योजनेत महिला बचत गट प्राधान्य देण्यात येईल. त्याच्यानंतर तिसरा मोठा निर्णय पहा. 29 रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पेट्रोल डिझेलचे दर कमी करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे आणि 1 जानेवारी 2024 पासून पेट्रोल डिझेलचे दर कमी करून केंद्र सरकार देशातील जनतेला मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 3 मोठे बदल 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात येणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.